यंदाच्या विधानसभा निवडणुकीत राज्यातील महिलांची मतांची टक्केवारी वाढली आणि महायुतीच्या बाजूने जोरदार मतदान झाले. यामागे लाडकी बहीण योजना कारण असल्याचे बोलले जाते. येणाऱ्या काळात लाडकी बहीण योजनेच्या निकषांमध्ये काही बदल केले जाऊ शकतात अशी चर्चा आहे. राज्यात भाजप महायुतीच्या अभूतपूर्व विजयात लाडकी बहीण योजनेचा सिंहाचा वाटा आहे. मात्र या योजनेचे निकष बदलण्याची भाषा आता सत्ताधारी आघाडीतील नेते बोलून दाखवत आहेत. या योजनेअंतर्गत विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यातील 2 कोटीपेक्षा जास्त महिलांच्या बँक खात्यात 5 महिन्याची रक्कम सरकारने जमा केली होती. परिणामी या निवडणुकीत राज्यातील महिलांची मतांची टक्केवारी वाढली आणि महायुतीच्या बाजूने जोरदार मतदान झाले. महायुतीची सत्ता आल्यास ही योजना बंद केली जाईल असा अपप्रचार महाविकास आघाडीकडून निवडणुकीदरम्यान करण्यात आला होता. मात्र महायुतीचे सरकारने ही योजना सुरूच ठेवणार असल्याचे सांगितले आहे. मात्र या योजनेत बदल केले जाणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. लाडकी बहीण योजना सुरूच राहणार असून राज्यातील महिलांसाठी आनंदाची बाब असल्याने मात्र या योजनेच्या निकषांमध्ये बदल होणार असल्याने काही महिलांची चिंता वाढू शकते. तसेच महायुतीची सत्ता आल्यास योजनेअंतर्गत मिळणाऱ्या रकमेत वाढ केली जाईल असे महायुतीच्या नेत्यांनी निवडणुकीदरम्यान आश्वासन दिले होते. मात्र प्रत्यक्षात ही योजना सुरू ठेवताना सध्याची 1500 रुपये रक्कमच महिलांना मिळत राहणार आहे. या रकमेत लगेच वाढ होण्याची शक्यता कमी असून मात्र आता लाडक्या बहिणींना 1500 ऐवजी 2100 रुपयाची रक्कम मिळण्यासाठी किमान वर्षभर तरी प्रतीक्षा करावी लागणार असल्याची अधिकृत माहिती मिळत आहे. सध्याच्या निकषानुसार एका कुटुंबात किती महिलांना योजनेचा लाभ मिळणार यावर मर्यादा नाही. मात्र आगामी काळात एका कुटुंबातील केवळ 2 महिलांना या योजनेचा लाभ घेता येईल असा बदलही योजनेत केला जाणार असल्याची माहिती विश्वसनीय नेत्यांनी दिली. राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी शिस्त लावण्याच्या धोरणाअंतर्गत या योजनेत बदल केले जाणार आहे. लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सरकारने 28 जून 2024 रोजी जाहीर केली. 1 जुलैपासून योजनेसाठी अर्ज मागवण्यात आले होते. महाराष्ट्रातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना आर्थिक सहाय्य देणे हे या योजनेचे उद्दिष्ट आहे. 18 ते 60 वर्ष वयोगटातील महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्यासाठी कौटुंबिक वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. तसेच कुटुंबातील कोणताही सदस्य सरकारी कर्मचारी किंवा आयकरदाता नसावा असे सध्याचे या योजनेचे निकष आहे.
SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.